तुमच्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी फक्त या तीन गोष्टी करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुठल्याही संकटाचा सामना कसा करायचा, वाईट वेळ असेल तर त्यावेळेस वाईट वेळेचा सामना कसा करायचा. अडचणी आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत. अडचणी आल्यावर प्रत्येकजण आपल्याला हाच सल्ला देतो की अडचणीचा सामना करायला शिका, अडचणीवर मात करायला शिका. पण त्यावेळेस तुम्ही किती घाबरलेले असता हे फक्त आणि फक्त तुम्हाला माहिती असते. पुढे काय होईल, कसं होईल याचा विचार तुम्ही करत असता. तुमच्या परीक्षा आहेत, परीक्षेचं टेन्शन आहे, तुम्हाला नोकरी हवी आहे पण नोकरी मिळत नाही, तुम्हाला काय खरेदी करायचं आहे पण तुमच्याकडे पैसे नाहीत. सांगायचं तात्पर्य काय की आयुष्यात पावला पावलांवर प्रत्येकच माणसाला अडचणी ह्या असतातच. सकाळी उठल्यापासून अडचणी असतात, रात्री झोपेपर्यंत त्या संपलेल्या नसतात. तुम्ही तुमच्यासमोर येणाऱ्या अडचणींचा सामना कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण अशा तीन गोष्टी, अशा तीन स्टेप बघणार आहोत जे कुठल्याही अडचणींचा सामना करण्यासाठी महत्त्वाचे आहेत. या तीन स्टेपचा वापर करून तुम्ही अडचणीचा सामना करू शकता. पहिलं, आयडेंटिफाय. कुठल्याही अडचणीचा सामना करण्यासाठी अगोदर अडचणी काय आहेत ते ओळखायला शिका. त्या खरंच आहेत का, की आहेत की नाही आहेत ते ओळखता यायला हवं. आता अडचणी खरंच आहेत की नाही याचा अर्थ काय झालं? आपण जन्माला आल्यापासून काही अडचणी आपल्यासोबतच आपण घेऊन येतो आणि अडचणी ह्या जन्मापासूनच आपल्याला लागलेल्या असतात आणि त्या मृत्यूपर्यंत आपल्यासोबत राहतात. जसं की लोकांचे टोमणे. लहानपणी आपल्याला सगळे ओरडत असतात आणि आपल्याला तरुणपणीही आपल्याला कोणीही साथ देत नाही. या गोष्टींना जर तुम्ही अडचणी समजत असाल तर तुम्ही प्रत्येक क्षणाला तर जगायला दुःखात जगाल. प्रत्येक क्षण हा तुमचा दुःखात जाईल, कारण लोकांचं बोलणं असतं. यासारख्या अडचणी तुम्हाला दुर्लक्षित कराव्या लागतील. ज्या गोष्टी दुसऱ्यांच्या आहेत, दुसऱ्यांमुळे आहेत, ज्यांचा असण्यानं तुमचं काहीही रोल नाही, अशा गोष्टीचं टेन्शन घेणं सोडून द्या. तुमच्या टेन्शन घेण्याचं काहीही अर्थ होणार नाही. तुम्ही बोलून लोकांना सुधारायला जाल तर ते होणारच नाही. मग तुमचं कल्याण झालं म्हणून समजा. याचं आयडेंटिफिकेशन त्या ओळखायच्या स्टेपला दुसऱ्या एका उदाहरणाने आपण समजून घेऊया. तुमची परीक्षा आहे 2 महिन्यावर आणि याच काळात तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडलं किंवा तुमच्या घरात तुमचा ॲक्सिडेंट झाला. आता परीक्षा तर 2 महिन्यावर आहे आणि तुमचं ॲक्सिडेंट होऊन तुम्ही बिछाण्यावर पडले आहात. आता तुम्ही काय करणार अशा वेळेस? आता ही आहे तुमच्यासाठीची अडचण. समोरच्या सगळ्या गोष्टी यावर डिपेंड होतात.
की तुम्ही या वेळेत काय ॲक्शन घेता. म्हणून प्रत्येक अडचणीत तुम्हाला हे ओळखता यायला हवं की कुठल्या अडचणींमध्ये आपण मार्ग काढू शकतो किंवा कोणत्या अडचणी आपल्या हद्दीत आहेत, आपण त्या सोडवू, कुठल्या अडचणींवर आपण मात करू शकतो आणि आता कोणती अडचण आपल्या हद्दीच्या बाहेर आहे किंवा आपण त्यात हस्तक्षेप करू शकत नाही, त्या इतरांमुळे आहेत आणि माझ्या हातात आहे ते फक्त आणि माझं काम करत राहणं. म्हणून तुम्हाला हे ओळखता यायला हवं की समोरची अडचण खरंच तुमची आहे का, तुमच्यासाठीची आहे का, किंवा ती तुम्ही सोडवू शकता का, हे आपल्याला ओळखता यायला पाहिजे. दुसरं, एक्सेप्टन्स, स्वीकारणं. तुम्हाला हे माहिती आहे, जर तुम्ही आता काहीही नाही एक्सेप्ट केलं तर तुम्हाला भविष्यात काहीतरी कमी मिळेल किंवा तुम्हाला तुमचं नुकसान सहन करावं लागेल आणि तुमचं हे नुकसान होण्याला तुम्ही एखादी स्टेप घेऊन कमी करू शकता किंवा टाळू शकता. हे स्वीकार करणं खूप गरजेचं आहे आणि माझा हस्तक्षेप करणे या अडचणीमध्ये खूप गरजेचं आहे असं म्हणून तुम्ही त्या अडचणीचा स्वीकार करा आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करा. काही अडचणी आल्या तर आनंदाने त्या अडचणींचा स्वीकार करा, त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा त्या अडचणी पूर्णपणे संपून जातील तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व खुलेल, तुम्ही खुलून आयुष्य जगाल, तुमच्यात सुधारणा झालेली असेल. तुमच्या आयुष्यात काहीही अडचण येत आहे तर तुमच्यासाठी ते चॅलेंज असेल, ते तुम्हाला आणखी चांगलं आणि मजबूत बनवण्यासाठी असते. म्हणून अडचणींचा स्वीकार करायला शिका, त्यांचा सामना करायला शिका. आयुष्यात काहीही अडचणी नाहीत असं आयुष्य किती बोरिंग असतं ना. अडचणी आणि चॅलेंजनी भरलेलं आयुष्यच खूप चांगलेलं असतो. आलेल्या अडचणी सोडवताना तुमचा वेळ निघून जातो, तुम्ही अधिक सक्षम आणि मजबूत बनता. आपल्या अडचणी, आपल्या चॅलेंज आपले चॉईस नसतात, त्या आपण निवडलेल्या नसतात, त्या आहेत तशा आपल्याला स्वीकाराव्या लागतात आणि त्यांचा सामना आपल्याला करावा लागतो आणि त्यातून बाहेर पडायचं असतं सामना करून. अडचणींचा सामना करण्यासाठी या दोन गोष्टी तर आपण महत्त्वाच्या शिकलोच. पहिली म्हणजे अडचण खरंच तुमची आहे का, दुसऱ्याची आहे तर ते ओळखायला शिका. आणि दुसरी म्हणजे खरंच तुमची अडचण असेल तर त्याला स्वीकार करा, त्याचा सामना करा आणि ते तुम्ही ॲक्सेप्ट करा की तुमची अडचण आहे. ह्या दोन गोष्टी आपण या पॉईंटमध्ये शिकलेलो. तिसरा पॉईंट, ॲक्शन. तुम्ही तुमची अडचण ओळखले आणि तिचा स्वीकार देखील केला. आता ती अडचण सोडवण्यासाठी तुम्हाला त्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, काहीतरी कृती करावी लागेल. तुम्हाला त्या अडचणीतून कसं बाहेर निघायचं, अडचणीचा कसा सामना करायचा, त्यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला तुमचं तुम्हाला कळायला हवं.
कारण तुमच्या बहुतेक अडचणी एकतर तुम्हाला तोडून जातात, मोडून जातात किंवा तुम्हाला काहीतरी देऊन जातात किंवा जोडून जातात. प्रत्येक अडचणीची एक्सपायरी डेट पण असते. जसं तुम्ही औषधी घेता त्याच्यावर एक ठराविक काळ असतो, त्याच्यावर एक्सपायरी डेटसुद्धा होत असते. औषधांचा त्याच्यानंतर काहीही उपयोग होत नाही एक्सपायरी गेल्यानंतर. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील बहुतेक अडचणी त्यांना एक्सपायरी डेट असते. ठराविक काळानंतर त्या आपोआप नष्ट होतात. म्हणून तुम्ही आज जे काम करत आहात ते तुम्ही करत राहिले पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आहात तर तुम्ही बाकीच्या मित्रांकडे गाडी आहे का, पैसा आहे का, बंगला आहे का, हे आहे का, ते आहे का, आणि मित्र तुम्हाला चिडवत आहेत तुमच्याकडे काहीच नाही म्हणून. अशा वेळेस तुम्ही काय करणार? अभ्यास सोडून पैसे कमवायला लागणार की तुमच्याकडे गाडी बंगला नाही आणि आता तुम्हाला ते घ्यायचं आहे? नाही, तर अशा वेळेस तुम्ही तुमचा अभ्यास करत राहावं लागेल. तुम्ही तुमच्या मेहनतीवर पैसा कमवावा लागेल. या अडचणी तुम्ही काय केलं तर तुम्ही जे काही काम करत होतात ना ते तुम्ही करत राहिलं पाहिजे. म्हणजेच तुमचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. त्या जोरावर, त्या मेहनतीवर तुम्ही आपोआप मात कराल अडचणींवर. जेव्हा आपल्याकडे अडचणी येतात तेव्हा त्या अडचणीमध्ये अडकून राहायचं की नाही हे आपल्यावर अवलंबून असतं. म्हणून अडचणींचा सामना करण्यासाठी तिसरी महत्त्वाची स्टेप होती अडचणी म्हणजेच कृती. कृतीचा सामना आपल्याला करावाच लागेल. माझं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे जेव्हा अडचणी येतात त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला हे बघा की किती अडचणीच्या काळात तुमच्याजवळ काय आहे. वाईट काळात हे लक्षात ठेवा की तुमच्याजवळ काय काय चांगल्या गोष्टी आहेत, कुठली चांगली माणसं आहेत, कुठली चांगली मित्र आहेत, ज्यामुळे तुम्ही त्या अडचणींवर मात करू शकाल. अशा लोकांकडे लक्ष ठेवा आणि त्यांनाच जवळ करा. कारण खूप लोक असे असतात वाईट वेळेत सुद्धा आपली साथ देत नाही, खूप जवळचा मित्रसुद्धा आपली साथ देत नाही. म्हणून स्वतःचा सामना स्वतः करा, स्वतः स्वतःच्या अडचणींवर मात करायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.